नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सेंट अँथोनी या शाळेने एक संकल्पना मांडली आणि याच संकल्पनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक शुक्रवारी वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतो. आजचा हा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपण नेहमीच मुलं प्रेशर का घेतात आणि इतर अनेक गोष्टींवर चर्चा करत असतो, परंतु आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना सकस आहार देणं, पौष्टिक आहार देणं कितपत गरजेचं आहे आणि काय आहार देणं गरजेचं आहे यावरती चर्चा करणार आहोत. आणि आजच्या या चर्चेमध्ये आपल्यासोबत उपस्थित असतील पुन्हा एकदा अमरेंद्र चितळे सर. सर, काय सांगाल, सध्या फास्ट फूड खूप मुलांना आवडतं, कितपत योग्य वाटतं, सकस आहार मिळणं किती गरजेचं आहे?
फार गरजेचं आहे. पण आता बघा, आता कसा बदल झालेला आहे आपल्या सिव्हिलायझेशनमध्ये ओव्हरऑल, की पूर्वी कसं असायचं की घरामध्ये एक तरी माणूस असायचा की की जो चांगलं जेवण बनवणार आणि मोस्टली आईच असायची ना. आता कसं आहे, आई वडील दोघंही काम करतात, जे ठीक आहे, म्हणजे की दोघांनी काम करावं, कारण आता महागाईसुद्धा तेवढीच वाढलेली आहे.
बरं.
स्वतःचं घर समजा बनवायचं आहे तर तेवढे पैसे कमवावेच लागतात, <laughs> म्हणजे दोघांनी काम करणं आलं.
बरं.
म्हणून आता आजकाल क्विक फिक्सेस ज्याला आपण म्हणतो की ठीक आहे, आपण आज आज आपण बाहेरनं जेवण मागवू किंवा मग आपण इकडेच खायला जाऊ, मग तिकडनं ती फास्ट फूडचं जे कन्झम्पशन आहे आजकाल ते खूप वाढायला लागलेलं आहे. पण ठीक आहे, म्हणजे की मुलांनासुद्धा ते आवडतं, पण ते इन the long run त्यांच्या पोटासाठी चांगलं नाही आहे. इनफॅक्ट पोटासाठी काय, त्यांच्या ओव्हरऑल हेल्थसाठी आणि त्यांच्या मनस्थितीसाठी सुद्धा ते चांगलं नाही आहे. त्याच्यामुळे कधी कधी खाणं एक वेगळी गोष्ट आहे. बरं, बॅलन्स डाएट असणं हे फार इम्पॉर्टंट आहे की तुमच्या आहारामध्ये हे सगळं म्हणजे विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स हे सगळं गेलं पाहिजे. आजकालच्या मुलांना भरपूरदा आणि एस्पेशली जिमला जे जातात त्यांना वाटतं की खूप प्रोटीन डाएट वगैरे असलं पाहिजे. असं काही नाही आहे बरं का. म्हणजे की <laughs> आणि मग ते नॉनव्हेज वगैरे खायला लागतात.
बरं.
नॉनव्हेज वगैरे ठीक आहे, पण असं काही गरज नाही आहे की खूप जास्त प्रोटीन डाएट वगैरे असलं पाहिजे. त्याच्यानी ऑर्गन्सला प्रॉब्लेम येतो. ओके, ही एक पहिली गोष्ट की बॅलन्स डाएट. दुसरी गोष्ट म्हणजे की मी हे बघतो एस्पेशली लहान मुलांच्या बाबतीत की त्यांचे पेरेंट्स त्यांना खूप फोर्स करतात की ही भाजी खाल्लीच पाहिजे आणि हेच खा तेच खा वगैरे, आणि त्याला ती अजिबात आवडत नाही.
बरं.
बरं, एकदा दोनदा द्यायला पाहिजे ते ठीक आहे, म्हणजे आता त्यांनी खाल्लीच नाही आहे कधी तर त्याला कसं कळणार की मला आवडते ही भाजी, चव काय वगैरे, ते ठीक आहे.
चव काय, बरोबर.
पण दोनदा तीनदा खाल्ल्यानंतर समजा मूल समजा म्हणत असेल की नाही मला ही नाही आवडत आहे भाजी, तर त्याला फोर्स करू नका. कारण नॅचरोपॅथी पॉईंट ऑफ व्ह्यूनी समजा आपण जरा विचार केला तर त्याचा अर्थ असा आहे की कदाचित त्या भाजीची त्या मुलाला त्याची गरज नाही आहे आत्ता. म्हणजे आता लहानपणी अगेन नॅचरोपॅथीमध्ये समजा तुम्ही बघितलं तर हे कळेल तुम्हाला, काही मुलं लहानपणी फ्रूट ज्युसेस पित नाहीत.
हं, हं.
ओके, ते काय म्हणतात त्याला, मोठे झाल्यानंतर फ्रूट ज्युसेस वगैरे प्यायला लागतात.
बरोबर. हो. हं.
सिम्पल नॅचरोपॅथी पर्स्पेक्टिव्हने समजा बघितलं तर त्यांना त्याची गरज नव्हती लहानपणी, आता मोठं झाल्यानंतर त्या बॉडीला त्याची गरज आहे.
हं, हं.
बरं, ती भाजी समजा आवडत नसेल तर आणि ते न्यूट्रिशन समजा हवं असेल तर मग एक दुसरी कुठली तरी भाजी असू शकते जे ते सेम न्यूट्रिशन देतात, जे ते देत जावा.
हं.
फोर्स केल्याने त्यांना म्हणजे मुलं ते नीट पचवतसुद्धा नाहीत, त्यांना ते चिडचिडसुद्धा होते आणि जेवताना समजा चिडचिड केली तर ते ओव्हरऑल चांगलं नाही. <laughs>
हं, हं, हं. अर्थात खूप महत्त्वाचे उपाय सांगितले आणि मुलं कशा पद्धतीनं या सगळ्या पौष्टिक जो काही आहार आहे तो कशा पद्धतीनं खाऊ शकतात, काय उपाय आहे याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं आहे. यापुढे सुद्धा वेगवेगळ्या विषयांवरती नक्की चर्चा करू. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.